विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पुणे जिल्ह्याचं एस आर पी एफ भरती संदर्भातलं तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षेच्या निकालाची यादी प्रसिद्ध करण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दोन पुणे यांच्या स्थापनेवरील सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसमधील तीनशे बासष्ट पदाकरता लेखी परीक्षेस पात्र उमेदवाराची लेखी परीक्षा एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेली आहे. सदर लेखी परीक्षेच्या निकालाची यादी, रिटन एक्झाम मार्कलिस्ट उमेदवाराच्या माहितीकरता राज्य राखीव पोलीस बल यांच्या Maharashtra S R P F dot government dot in तसेच महा police dot government dot in या संकेतस्थळावर तसेच राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दोन पुणेच्या मुख्य प्रवेशद्वारावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी पुणे एस आर पी एफ भरतीसाठी लेखी परीक्षा दिलेली आहे तर त्यांनी त्यांचे मार्क्स जे आहेत ते तिथून चेक करायचे आहेत. तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं हे एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणे यांचं अपडेट आलेलं आहे. धन्यवाद.